म्हण्या फोन पाडशील. हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत. हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत. तर आज आहे सहा तारीख आणि आज आहे गणपती विसर्जन आणि आता संध्याकाळचे वाजले आहेत सव्वा सहा. तर सकाळपासून आज काय vlog शूट करायला टाईम भेटला नाही, तर आत्ता थोडा वेळ भेटला तर चला म्हटलं vlog शूट करूयात.
कुठं जायचं? बाय बाय कर, बाय बाय कर मम्मीला.
तर आज आहे सहा सप्टेंबर, आज आहे अनंत चतुर्थी, म्हणजे सगळ्या गणपती बाप्पांचं विसर्जन. आणि आणखी पाच दिवसांनी आहे अकरा सप्टेंबर. तर अकरा सप्टेंबरला काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ नक्की माझा शेवटपर्यंत बघा. तर मागच्या वर्षी जेव्हा गणपती बसले होते आणि जेव्हा गौरीपूजन आलं होतं, तर गौरीपूजनाच्या दिवशी मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. तर त्या दिवशी गौरीपूजनाच्या दिवशी माझी डिलिव्हरी झाली आणि साक्षात लक्ष्मी आमच्या घरी आली आणि लक्ष्मी आमच्या घरी आली आणि भरभराट झाली. तर त्या लक्ष्मीला आता या महिन्यामध्ये अकरा तारखेला वर्ष होईल. ती लक्ष्मी म्हणजे माझी मुलगी. तिचं नाव आम्ही ठेवलं आहे शांभवी. शांभवी म्हणजे साक्षात देवीचं रूपच, म्हणून ते नाव ठेवलं आहे. आणि शांभवी हे नाव माझ्या मामानं सुचवलं, गौरीचं दुसरं नाव शांभवी म्हणून हे नाव ठेवलं आहे. आणि एक वर्ष पूर्ण होतं तिला आता. तर तिचा वाढदिवस अकरा सप्टेंबरला आहे आणि मग तो सेलिब्रेशनचं कसं काय वगैरे कसं करायचं हा सगळा विचार डोक्यात आहे. आणि ते सेलिब्रेशनचा व्हिडिओ नक्कीच मी तुम्हाला शेअर करेन, कशी काय तयारी केली वगैरे वगैरे, कसा केक ऑर्डर केला, कसं डेकोरेशन, जेवणामध्ये वगैरे काय मेनू ठेवला. तसंच कोणतीही गोष्ट फर्स्ट असेल तर ती तितकीच महत्त्वाची आणि खूप excited असते त्या गोष्टीसाठी, खूप excited असतो त्या गोष्टीसाठी आपण कोणतीही गोष्ट फर्स्ट असली की. तर तसंच काहीसं फर्स्ट बड्डे, त्यामुळे एक्साइटमेंट खूपच आहे. तर तिच्या बड्डेसाठी रिटर्न गिफ्ट्स पण घ्यायचं ठरलं आहे. तर रिटर्न गिफ्ट्समध्ये मी काय घ्यावं तर हे नक्की मला सुचवा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मी काय घ्यावं. एकतर आपण आहे मिडल क्लास फॅमिलीतलं, असं सुचवा की परवडेल असं. सो नक्की मला सांगा की मी काय घ्यावं आणि कशा पद्धतीनं घ्यावं वगैरे.
सुंदर ते ध्यान उभे उठे पटावरे ठेवून या गौरी हार बरोबरे निरंतर
ए दादा, दादा, ए व्हिडिओ कर रे दादाला आमच्या.
ना, चला खायला.
गही कानवरे कायम यमुना बिंदराचा पे भोले नरे ढोल टिंगा. डॅडे डॅडे कृष्ण देवाची नाची गात रमाला चुकीची काश्मीरात, चुकीची काश्मीरात, रमाला चुकीची काश्मीरात. नंदन रे गणराया, नंदन रे गणराया, नंदन रे गणराया,
देते. हात नाही लावायचा.
वंदन रे गणराया.
दुदा दुदा.
काश्मीरात
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, डान्स करा. डान्स. हो. No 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 no.
धर.